नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता सत्याला विचारू लागते, तुमच्या लहानपणी असं काय झालं होतं ज्याचा राग तुमच्या आईने आजपर्यंत मनात ठेवलाय का? असं काय वागले होते तुम्ही, सांगा ना, का तुम्हाला रिमांड होममध्ये पाठवलं होतं? आता मात्र सत्या धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सांगा ना असं काय झालं होतं? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, माझ्याकडनं लहानपणी खूप मोठी चूक झाली होती. ती चूक ज्यामुळे बापाची बायको माझ्यापासून दूर गेली आणि मला कधीही तिने पोरगं मानलं नाही, ती माझ्यासाठी परकी झाली. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो चुका कोणाकडनं नाही होत, सगळ्याकडनं चुका होत असतात, चुका तर माणसाकडनं होतातच, पण एवढी मोठी चूक अशी काय झाली होती ज्यामुळे तुम्हाला डायरेक्ट रिमांड होममध्ये जावं लागलं, सांगा ना. तेव्हा लगेच सत्याला मात्र राग येतो. त्याच वेळेस सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, हे बघ आता हे समजा सांगण्याची वेळ नाही आहे, आता मला राजवीरकडे जावं लागेल, त्याला बघावं लागेल, नाहीतर तो फुसक्या आणि ती बबडी काही करू शकतात, त्यामुळे मी चाललो राजवीरला घेऊन येतो. असे म्हणून सत्या आता इकडे पंकजच्या रूमकडे निघालेला असतो. त्याच वेळेस पटकन मीरा त्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, थांबा, अहो कुठे निघालायत तुम्ही? मगाच्यावाने उजून दरवाजाजवळ जाऊन कान लावणार आहात का, ऐकणार आहात का गुपचूप? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही, मग काय करू मी, तू काय करशील बरं? तेव्हा धूमकेतू म्हणू लागते, थांबा मी ना आत्ता पटकन जाते आणि राजवीरसाठी दूध घेऊन जाते गरम, म्हणजे कसं आहे तो जेवेलही नाही आणि कारणही होईल है की नाही, मग मी त्याला पटकन घेऊन येते. असे म्हणून आता लगेच इथे मीरा किचनमध्ये जाते. तेव्हा सत्या तर स्वतःच्या डोक्यात चापट मारून घेतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे धूमकेतू लय हुशार हाय, तिच्या डोक्यात एवढी आयडिया आली, माझ्या डोक्यात कशी नाही आली. त्याच वेळेस इकडे आता पंकजच्या रूममध्ये पंकज मात्र देविकाला खुश करण्यासाठी राजवीरला हसवण्याचा प्रयत्न करत असतो. राजवीरला आता तो खूप काही विनोद सांगत असतो, गुदगुल्या करत असतो, पण तरीही राजवीर एकटक देविकाकडे बघत असतो आणि काही न बोलता गुपचूप बसलेला असतो. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, काय निर्गट पोरगा हा, हसत सुद्धा नाहीये, काय झालं याला, किती वेळचा हसवतोय पण त्याच्या चेहऱ्यावरती हसू सुद्धा येत नाही. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, ए चल मी तुला गोष्ट सांगतो, गोष्ट आवडते ना तुला, थांब मी ना तुला एक राजा आणि एक राणीची गोष्ट सांगतो, भारी गोष्ट आहे खूप. एक राजा असतो आणि त्याची एक सुंदर राणी असते, पण तो राजा गरीब बिचारा भोळा असतो आणि राणी राणी खूप डेंजर असते, ती त्या राजावरती खूपच चिडचिड करत असते, रागवत असते. एक दिवस असंच ती राजावरती खूप चिडते, मग राजा तिची समजूत काढू लागतो, पण ती काही ऐकतच नाही. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो का, मग अशा वेळेस राजाने ना राणीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं असतं, मगच ती राणी चिडचिड करणार नाही आणि राजाशी नीट बोलेल आणि नीट वागेल, कळलं पंकज तुला? आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो, देविका ऐकून घे ना गं, प्लीज माझं ऐकून घे ना देविका. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ मला पंकज तुझं काही ऐकायचं नाही आहे. त्याच वेळेस आता पंकजचा फोन वाजू लागतो. आता मात्र पंकज इथे राजवीरकडे रागानेच बघत असतो, सगळं नाही ह्या पोरामुळे होते, एवढं हसवलं तरी हसत नाही आहे. तेव्हा आता पंकज आपला मोबाईल हातात घेतो आणि बघतो तर इथे निरूपा त्याला बाहेरनं कॉल करत असते. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, मम्मा का मला फोन करते बाहेरनं, काय झालंय? असे म्हणून आता लगेच पंकज देविकाला म्हणू लागतो, मी आलोच पाच मिनिटात, असे म्हणून रूममधनं बाहेर जातो. त्याच वेळेस देविका आता इथे राजवीरजवळ खाली बसते आणि म्हणू लागते, काय झालंय राजवीर, असं का बघतोय तू माझ्याकडे, काय झालंय तुला नेमकं? तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, माझी आई कोण आहे सांग ना मला. तेव्हा देविका मात्र राजवीरकडेच बघू लागते. त्याच वेळेस राजवीर म्हणू लागतो, तूच आहे ना माझी आई, सांग ना, तूच आहे ना माझी आई? तेव्हा लगेच आता इथे देविका रागवते आणि म्हणू लागते, राजवीर काय बोलतोयस तू, आणि उगाच अशी बडबड करू नको, आणि हे बघ मी तुझी मावशी, कोण म्हणाला तुला असं? तेव्हा लगेच आता राजवीर म्हणू लागतो, नाही नाही तू माझी मावशी नाही आहे, तू माझी आईच आहे, मला आजीने सांगितलंय तूच माझी आई आहे. तेव्हा लगेच आता इथे देविकाला मात्र आपल्या आईचा खूपच राग येतो. तेव्हा लगेच देविका राजवीरला म्हणू लागते, तुझी आजी खोटारडी आहे, खोटं बोलते ती, मी तुझी आई नाही, मी तुझी मावशी आहे, लक्षात ठेवायचं आणि कुणासमोरही काही बोलायचं नाही. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, नाही नाही माझी आजी कधीही खोटं बोलत नाही, ती खरं बोलते आणि तिने मला सांगितलंय की तूच माझी आई आहे. तेव्हा लगेच आता देविका बोट दाखवून इथे राजवीरला धाक दाखवू लागते, अजिबात असं पुन्हा म्हणायचं नाही आणि कुणालाही काही सांगायचं नाही, मी तुझी आई नाही आहे, चांगलं समजावून सांगते, नाहीतर बघा मी काय करेन. तेव्हा लगेच आता राजवीर म्हणू लागतो, आई सांग ना गं, खरं सांग ना मला, तूच आहे ना माझी आई, मी कुणालाही काहीही सांगणार नाही, मी प्रॉमिस दिलंय तसं, मी काहीच बोलणार नाही, पण सांग ना तू आहेस ना माझी आई. आता मात्र देविका रडू लागते. तेव्हा लगेच राजवीर तिचे डोळे पुसतो आणि म्हणू लागतो, आई रडू नको ना गं. त्याच वेळेस आता इकडे मीरा किचनमधनं दुधाचा ग्लास घेऊन इकडे निरूपा कुठे दिसते की काय हे बघत आता घाई गडबडीत आता पंकज आणि देविकाच्या रूमकडे निघालेली असते. त्याच वेळेस आता लगेच मीरा दरवाजात येते. तेवढ्यात लगेच आता राजीव रडू लागतो आणि म्हणू लागतो, आई सांग ना गं, आहे ना मी तुझा मुलगा, आहे ना तू माझी आई. त्याच वेळेस आता मीराच्या हातनं ग्लास पडतो. आता सगळीकडे दूध सांडलेलं असतं. तेव्हा लगेच आता देविकाला मात्र धक्काच बसतो. देविका पटकन उभी राहते आणि मीराकडे बघू लागते. तेवढ्यात आता मीरा धावत येते आणि म्हणू लागते, राजवीर बाळा काय झालं तुला, का रडतोय तू, का असं का झालंय नेमकं सांग ना, का रडतोय राजवीर बाळा? तेव्हा लगेच आता देविकाला मात्र राग येतो. तेव्हा ती मीराकडे रागानेच बघू लागते. तर इकडे बाहेर पंकज आता आपल्या मम्माकडे येतो आणि म्हणू लागतो, काय झालं मम्मा, अगं कशासाठी फोन करते तुम्हाला, घरातनं काही काम होतं का आणि पप्पा कुठे गेले? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ऑकला गेले ते, आणि अरे ते कार्टं झोपलं की नाही अजून ते विचारायला बोलावलंय मी. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, नाही नाही किती गोष्टी सांगितल्या, गप्पा सांगितल्या, खेळवलंय, हसवलंय, पण ते हसत सुद्धा नाही आणि झोपत सुद्धा नाही.
तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, गप्पा गोष्टी सांगायला काय तुझा पोरगा आहे का त्या, झोपी लावायचं ना त्याला. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, एकतर तिकडे ती देविका रुसली आणि त्याच्यात तो राजवीर, तो आणखीन डोक्याला ताप झालाय माझ्या, मला ना काय करावं काही सुचतच नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ त्या पोराला सोडून दे आणि आधी देविकाचा रुसवा काढ, काहीतरी कर पंकज, ती आपल्याला आपल्या बाजूने हवी आहे, त्यामुळे तिचा रुसवा गेलाच पाहिजे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा ते तर सगळं मी करणारच आहे गं, मला करावंच लागणार आहे ते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नुसती नंदीबाईला आणि गुबू गुबू मान नको हलवू, काहीतरी कर. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मी देविकाचा रुसवा काढतो पण तोपर्यंत तू त्या राजवीरला तुझ्याकडे झोपायला घेऊन जा ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय नाही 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 अजिबात जमणार नाही, ते कुणाचं कार्ट कुणाच्या रक्तापासनं झालेलं आहे मला काय माहिती, आणि ते रस्त्यावरचं पोर मी माझ्या खुशीत अजिबात घेणार नाही, अजिबात मला आवडत नाही, त्या पोराने ना नुसता डोक्याला ताप केलाय. तेव्हा लगेच आता इथे देविका जोरजोरात रूममध्ये मीराला ओरडू लागते, काय गे मीरा एवढं गरम दूध तू सांडवलं, असं जर राजवीरच्या अंगावरती सांडलं असतं तर त्याला किती भाजलं असतं. तेव्हा लगेच आता देविकाचा आवाज येताच निरूपा म्हणू लागते, काय झालं असेल, ही फुलवाली तुझ्या रूममध्ये काय करायली, चल बरं पटकन बघून येऊया. असे म्हणून आता इकडे निरूपा आणि पंकज धावतच रूमकडे निघालेले असतात. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, हे बघ देविका मी मुद्दामून नाही सांडवलं, ते चुकून सांडलंय माझ्या हातनं आणि मी पुसून घेते ना. असे म्हणून आता मीरा किचनमध्ये जाते आणि कापड घेऊन येत असते. त्याच वेळेस धावतच निरूपा आणि पंकज येत असतात. आता मात्र पंकज त्या दुधावरनं सटकून पडणार तेच लगेच निरूपा त्याला पकडते. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, कोणी केलं हे सगळं, कोण होतं दूध सांडणारं? तेव्हा देविका म्हणू लागते, बघा बघा हीच, हिनेच सांडवलंय. असे म्हणून मीराकडे बोट दाखवते. तेव्हा मीरा आता कापडाने ते दूध पुसत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय गे फुलवाली मुद्दाम करते हे सगळं, आत्ता माझा पंकज पडला असता, त्याच्या डोक्याला कुठे लागलं असतं किंवा त्याचा हातपाय मोडला असतं तर काय केलं असतं, तू मुद्दाम करतेस ना हे सगळं. तेव्हा देविका म्हणू लागते, बघा नाही, न लॉक करता आतमध्ये आले आणि त्यात असं रूममध्ये दूध सांडवलं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हिला ना अक्कलच नाही, मुद्दामहून करते हे सगळं. तेव्हा लगेच आता सत्य येतो आणि म्हणू लागते, धूमकेतू अगं ग्लास कसा पडला? तेव्हा मीरा म्हणू लागते, तो माझ्या हातनं चुकून निसटला. तेव्हा सत्या निरूपाला म्हणू लागतो, हे बघ निरूपा, तो ग्लास आहे, तो हातातून सटकू शकतो, सांडलं दूध, आता ती पुसून घेते ना, मग तुला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, खरं तर ना कटकट या पोरामुळे होतं, ह्या कार्ट्यामुळे, कशाला आलाय ना आपल्या घरात तेच कळत नाही. तेवढ्यात लगेच आता सत्य म्हणू लागतो, हे बघ निरूपा, ग्लास सांडल्याचा राग तू राजवीरवरती काढू नको, हे बघ ग्लास सांडू शकतो, आता इथे नुसता ग्लास सांडलाय पण इथे तर काही लोकांच्या भेजे भेजे खाली पडलेले, ग्लास तर खाली पडूच शकतो, हो की नाही? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए सत्या गप्प बैस, उगाच काही बोलू नको, आमचे डोके कुठेही गेले नाही, आमचे डोके ठिकाण्यावरच आहे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो का निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो, पण ना इथे काही लोक असे आहेत त्यांना ना भेजाच नाही आहे, डोकंच नाही आहे त्यांना, बिनडोक. तेव्हा लगेच आता सत्या हसू लागतो आणि म्हणतो, अरे बापरे, असं आहे का निरूपा, म्हणजे मला डोक्याचा भाग नाही असं म्हणायचं आहे का तुला? चालेल, कसं आहे ना, तुझी ही गँग आहे ना यांची सगळी सडकी डोकी, मग ती सडकी डोकी असण्यापेक्षा नसलेली बरं ना, हो की नाही? आता मात्र निरूपा आणि सत्यामध्ये इथे जोरदार वाद सुरू झालेले असतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, अरे काय चालू आहे तुमचं, अरे वेळ काळ काही कळते की नाही तुम्हाला, केव्हाही सुरू होता भांडायला, फक्त काहीतरी कारण हवं असतं आणि घरात लहान पोरगा आहे त्याच्यासमोर असं भांडताय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, खरं तर ना या कार्ट्यामुळे सगळं होतंय, काय गरज होती याला घरात आणण्याची, आणि आणलं तर आणलं, इकडे यांच्या रूममध्ये झोपी लावायचं ना, इकडे माझ्या पंकज आणि देविकाच्या रूममध्ये कशाला आलाय तो? तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हे बघ निरूपा, आम्ही त्याला आमच्या रूममध्ये घेऊनच जाणार आहोत, त्यासाठी आलोय, त्यामुळे तू काळजी करू नको, मी त्याला माझ्या रूममध्येच घेऊन जाणार आहे. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, राजवीर बाळा चल. त्याच वेळेस राजवीर मात्र पटकन आता लगेच तिथे बेडवरती झोपतो आणि अंगावरती ब्लँकेट घेतो. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच मिरोत निरूपा राजवीरला चापट मारायला जाते. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता निरूपा राजवीरला मारणार, ते सुधाकर भाऊ तिचा हात पकडतात आणि म्हणू लागतात, निरूपा अगं काय करायली, लहान लेकरू तुला समजत नाही का, कितीदा सांगायचं तुला, अगं असं कोणी मारतं का त्याला? आता मात्र लगेच राजवीर हळूच त्यातनं डोकावून बघू लागतो. आता त्याला भीती वाटलेली असते. तेव्हा लगेच तो धावत जातो आणि मीराला मिठी मारतो. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे पोरगं ना सगळं मुद्दाम करायले, बघितलं आता लपून बसत होतं तिथे, आता कसं पळालं बरं, हो की नाही, मुद्दाम करतं हे समज. आता मात्र मीराला मिठी मारलेलं बघताच इथे देविकाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए सत्या तू ह्या पोराला आणलंय ना, मग तुझ्याकडेच राहू दे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो निरूपा तू काळजी करू नको, याला आम्ही आमच्याकडेच घेऊन जाणार आहोत, कारण तुझी ही बबडी ही काही त्याला सांभाळू शकते का, आणि तिला हे सगळं जमणार आहे का, धूमकेतू आणि तिला हे जमणारच नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए तुझ्या बायकोची आणि माझ्या देविकाची तुलना होऊ शकत नाही, तिची बरोबरी काय करतो रे तू, लायकी नसलेली तुझी बायको. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो का, असं आहे का, अगं तुझ्या या देविकाला ना या धूमकेतूची बराबरी करायला ना दुसरा जन्म घ्यावा लागेल, या जन्मात ते शक्यच नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, उगाच काही बोलू नको. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आता तू बघ ना या राजवीर पोराचा आई लहानपणीच गेली, गेलेली आहे त्याची आई, पण म्हणूनच धूमकेतू त्याला आईचं प्रेम देते, कारण त्याला आईची माया मिळाली नाही, लहानपणापासून बिना आईचं पोर येते, त्यामुळे ना धूमकेतू त्याची एकदम आईसारखी काळजी घेते. आणि तुझी ही बबडी ही देविका ही देऊ शकते का त्याला आईचं प्रेम? नाही ना, आईचं प्रेम काय असतं ना हे हिला माहीतसुद्धा नाही आहे. तेव्हा लगेच आता इथे राजवीर घट्ट मीराला मिठी मारतो आणि म्हणू लागतो, ती चांगली नाहीये, ती अजिबात चांगली नाही, मला मीरा मावशीच आवडते आणि मला मीरा मावशीजवळच झोपायचे. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, आता कसं एकदम बरोबर बोलला राजवीर, हो की नाही? मी तुला आधीच सांगत होतो यांना काही जमणार आहे का? तेव्हा लगेच आता देविकाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, या राजवीरने आता मीरा आणि सत्याला काही सांगितलं तर नाही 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 खरंच तो त्यांच्याजवळ काही बोलला तर तिला आता भीती वाटत असते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, चला मग आपल्या रूममध्ये झोपायला चला बरं, आपण तिकडे मस्ती करूया. असे म्हणून आता लगेच इथे सत्या आणि मीरा दोघेही राजवीरला घेऊन तिथनं निघतात. तेव्हा लगेच आता निरूपा ही रागातच तिच्या रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस देविकाला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण आता सगळ्यांसमोर राजवीरने बोट करून सांगितलेलं असतं ही चांगली नाही आहे म्हणून. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ आता देविकाला म्हणू लागतात, देविका अगं लहान पोर आहे, त्याच्या बोलण्याचं मनावरती घेऊ नको, जाऊ दे, सोडून दे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊही रूममधनं बाहेर जातात. त्याच वेळेस पंकज आता पटकन दरवाजा बंद करतो आणि देविकाला म्हणू लागतो, ए देवी डार्लिंग, मला पण घे ना गं तुझ्याजवळ, मी पण तुझंच बाळ आहे ना. आता मात्र लगेच तो देविकाचा हात पकडतो. त्याच वेळेस देविका भडकते आणि म्हणू लागते, पंकज हात सोड आणि माझ्यापासनं लांब राहा, तुला समजत नाहीये का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका असं काय करते, हे बघ आता रुसवा सोड बरं. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, सांगितलं ना don't touch me, मला हातही लावायचा नाही, लगेच इथनं बाजूला हो. आता मात्र इथे देविका पंकजवरती खूपच भडकलेली असते. तर इकडे आता सत्या राजवीरला आपल्या रूममध्ये घेऊन येताच तिथे खुर्चीवरती बसवतो आणि म्हणू लागतो, बघितलं धुमकेतू, मी म्हटलं होतं ना त्या लाली पावडरवालीला काही जमणार आहे का राजवीरला सांभाळणं, अजिबात जमणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो बास की आता, तुम्हाला समजत नाही का, एखादी गोष्ट धरली ना की ती नुसती ताणतच असतात, एखादा विषय भेटला की रबरावाने ताणतच राहायचं, आता द्या की तो विषय सोडून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं ठीक आहे, पण राजवीर मी तुला म्हणत होतो की नाही आमच्या रूममध्ये झोप झोप, पण ऐकलंच नाही, आता त्याची शिक्षा भेटणार आहे तुला, सांगून ठेवतो, आता ना मी तुला खूप साऱ्या गुदगुल्या करणार आहे. तेव्हा लगेच आता सत्या राजवीरला गुदगुल्या करू लागतो. राजवीरही आता जोरजोरात हसत असतो. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, अहो चला बरं पटकन झोपून घ्या, खूप रात्र झाली, खूप उशीर झालाय बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आज हा सत्या काका राजवीर बरोबर मस्ती करणार. तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, हो ना, मग मलाही चालेल मस्ती करायला. दोघेही खूप हसत असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही पण मला चालणार नाही, खूप उशीर झालाय, राजवीरला झोपायचंय, तुम्ही पण झोपून घ्या, चला बरं पटकन उठा, एक दोन तीन म्हणून तर इकडे कॉटवरती आले पाहिजे, चला पटकन. असे म्हणून आता लगेच सत्या तिथनं बाजूला होतो. आता मीरा लगेच तिचं अंथरूण खाली टाकते आणि लगेच आता इथे राजवीरला आपल्या मांडीवरती घेऊन ती बसू लागते. तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, ए सत्या काका तू मला अंगाई गाऊन दाखव ना, तुला येते का अंगाई? तेव्हा लगेच सत्या मात्र आता राजवीर आणि धूमकेतूकडेच बघू लागतो. तेव्हा मीराला मात्र हसू येतं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला दात काढायला काय झालं? तुला काय वाटलं अंगाई मला येणार नाही का? अजिबात येणार नाही. हे बघ या सत्या दादाला अजिबात कमी लेखायचं नाही, त्याला सगळं काही येत असतं. असे म्हणून सत्या आता अंगाई गाऊ लागतो. आता मात्र सत्या अंगाई गात असतो पण त्याला काही ताल सूर नसतो, बेसूर आवाजात गात असतो. आता मीरा मात्र खूप जोरजोरात हसू लागते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं सांगितलं ना दात काढू नको, काय झालं तुला हसायला? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो अशी जर अंगाई गायली ना तर फुल झोपमध्ये असलेला माणूससुद्धा गडबडून उठेल, अशी कोणी अंगाई गातं का? तेव्हा राजवीर टाळ्या वाजवतो आणि म्हणू लागतो, पण सत्या काका मला खूप आवडली हा. आता मीरा लगेच इथे राजवीरला आपल्या मांडीवरती घेते आणि छान अशी अंगाई गाऊ लागते. आता मात्र सत्या इथे धूमकेतूच्या तोंडाकडेच बघत असतो, कारण धूमकेतू खरंच खूप छान अंगाई गात असते. तेव्हा लगेच सत्या ही आता इथे धूमकेतूच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपू लागतो. आता मीरा मात्र राजवीर आणि सत्या दोघांनाही थापडवत झोपी लावते. आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता राजवीर आणि सत्या तयार होऊन रूममधनं बाहेर आलेले असतात. तेव्हा आता नाश्त्याच्या टेबलवरती बसलेले असतात. आता मीराने इथे राजवीरच्या आजासाठी आजीसाठी खिचडीचा डबा बनवलेला असतो. तेव्हा लगेच आता ती तिथे टेबलवरती डबा ठेवते. आता निरूपा मात्र तिच्याकडे रागाने बघत असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजींना बरं वाटत नाहीये ना म्हणून थोडीशी खिचडी चालवली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, मुगाच्या डाळीची आहे का तुरीच्या डाळीची, आणि तूप तर घातलंच असेल ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो त्यांना बरं वाटत नाहीये ना म्हणून थोडंसं तूप वापरले आणि मुगाची डाळ वापरली. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय गं फुलवाली, हे सगळं सामान फुकट येतं का, का तुझ्या घरनं येतंय, असं कुणासाठी काही घेऊन जाशील तू? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, निरूपा हे बघ हे सगळं सामान तिचा नवरा आणतोय, तिच्या नवऱ्याच्या पैशातनं येतंय, अजून काही बोलायचंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, उगाच पैसे पैसे करू नको पण होती, आत्ता कुठे पैसे द्यायला लागला, इथनं मागं फुकटचंच गिळत होता. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो का निरूपा, पण इथनं मागं जे पैसे जात होते ना किराण्यासाठी ते माझ्या बापाचे होते, अजून काही बोलायचं असेल तर बोल निरूपा. आता मात्र निरूपा सत्याकडे रागाने बघू लागते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, येथे देविका आता हॉस्पिटलमध्ये आपल्या आईकडे येते आणि आपल्या आईला जोरजोरात ओरडू लागते. काय गरज होती राजवीरला खरं सांगायची, का सांगितलं, आता तो कोणाजवळ बोलला तर काय करायचं? त्याच वेळेस नर्स येतात आणि मला लागतात, केवढ्याने ओरडताय तुम्ही पेशंटवरती, अहो त्यांची तब्येत अजून बरी नाही, ही घ्या चिठ्ठी आणि या पटकन गोळ्या घेऊन या आणि आरडाओरडा अजिबात करू नका. आता मात्र देविकाला खूपच राग येतो. तेव्हा ती आपल्या आईला म्हणू लागते, बघितलं तुझ्यामुळे ना या नर्ससुद्धा मला बोलतायत, हे सगळं तुझ्यामुळे होतंय. त्याच वेळेस आता रूममधनं बाहेर देविका पडते आणि औषध आणण्यासाठी निघालेली असते. तेवढ्याच समोरून आता सत्या आणि मीरा आलेले असतात. आता मात्र देविका खूपच घाबरते, कारण आता सत्या आणि मीराने जर मला आईबरोबर इथे बघितलं तर आता तिला खूप भीती वाटते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.